मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 349, 14 डिसेंबर. श्री गुरुदेव दत्त. नाथ संप्रदायाचे आद्य गुरु म्हणून श्री दत्तांकडे पाहिलं जातं. भक्त लोक मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला चतुर्थीयुक्त पौर्णिमा असं धरतात. त्यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ हे दत्तावतारच मानले जातात. एखाद्याचे आयुष्य खूप अद्भुत घटना, दृष्टांत, अनुभूती यांनी खरोखर भरलेले असते आणि तसेच अनुभव भारद्वाज गोत्री स्मार्त शाखेचे कर्नाटकी ब्राह्मण शंकर भट यांनी घेतले. प्रथम त्यांनी उडपीच्या कृष्णाला जायचा त्यांना आदेश होतो, ते जातात. पण दर्शन घेत असतानाच पुन्हा पुन्हा त्यांना संकेत मिळतात की कन्याकुमारीच्या देवीच्या दर्शनाला जा. तसे ते लगेच जातात. तिथे सागराच्या त्रिवेणी संगमात स्नान करतात आणि जवळच झाडाची छान फुलं दिसतात म्हणून देवीला व्हायला आणतात, पुजाऱ्याजवळ देतात. तेवढ्याने देवी प्रसन्न होते आणि मग ती सांगते की आयुष्याचे कल्याण साधण्यासाठी तू आता कुरवपूरला जा, श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाला जा, तिथं ते दत्त अवतार आहेत. मग ते तिथूनच कुरवपूरची यात्रा सुरू करतात. ते चालत चालत मुत्ता कल्लू नावाचं जे गाव आहे तिथं येतात. आता जवळ आले कुरवपूर असं लोक सांगतात. तर एक ताडी पिलेला माणूस त्यांच्या मागं येतो असं त्यांना जाणवतं. मग ते पावलं जरा भराभरा उचलतात की नको कोणीतरी व्यसनी माणूस आपल्याजवळ यायला, म्हणून ते पावलं भराभर उचलायला लागतात. तर तोही उचलतो, पावलं भराभर चालतो आणि शेवटी तो त्यांना गाठतोच आणि मग हाका मारून थांबवतो आणि म्हणतो, काय मी तुमच्यासाठी आलो आहे, भराभर थांबा ना. आणि मग ते थांबतात. तो एकटा येत नाही, तो चार लोकं गोळा करतो, इकडे या म्हणतो आणि म्हणतो, मी सांगतोय हा मी ब्राह्मण आहे, पण मला ही ताडी प्यायची सवय आहे, मला यांना काही देऊन पुण्य कमवायचं आहे, हा चांगला माणूस आहे, पण हा माझ्याकडनं ताडी काही घेत नाही आहे, कारण माझ्याकडं देण्यासारखं दुसरं तिसरं काहीच नाही, फक्त ताडी आहे. आणि ते गौड समाजाचे सगळे असतात, तो गावच गौड समाजाचं असतं, जवळजवळ सगळे तिथं जे जमलेली लोकं असतात ती गौड असतात. मग ते सगळेजणच म्हणतात की घ्या ना, ते म्हणतात तर ताडी घ्या ना, घ्या ना म्हणतात. शेवटी ते नाईलाजाने घ्यावं काय असा विचार करायचं शंकित होतात. तर तो माणूस त्यांना धरतो आणि ती ताडी अक्षरशः पाजतो, त्यांच्या तोंडात कोंबतो आणि खूप ह्यांना असं वाईट वाटतं, अरे अरे, आणि तो निघून जातो. मग सगळे आपण सगळे आपले पूर्वज पाताळात ढकलले, म्हणजे पापात ढकलले, खूप पाप केलं, खूप चूक केलं, काय राहिलं, आपण ब्राह्मणत्व नाश केलं, असं खूप खंत लागते त्यांना. देवा मी आता कुठल्या तोंडाने श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाला जाऊ, असं एकीकडं विचार चालू असतात. आता मी कुठल्या तीर्थात बुडू मनात येत असतं, पण पुढं रस्ता मात्र चालू, पायी चालणं चालू असतं.
ब्राह्मण कुळात जन्मून मी आज नीच काम केलं, ताडी पेलो, मी खूप नीच कर्म केलं आहे, असं इतका दोष देत असतात. तेवढ्यात त्यांना एक तपोभूमी दिसते. ते असं पाय त्या भूमीत टाकायला लागताच तोच ते म्हणतात की नको नको, आपल्या स्पर्शाने ही सगळी खराब व्हायचं, आपण अपवित्र आहोत, आपण ताडी प्यायलो. तेवढ्यात त्यांना आवाज येतो मागून, शंकरा तुला दत्तानंद स्वामींची आज्ञा आहे असं समज, आत जा. मग ते शंकरभट्ट आत जातात. आत गेल्यावर लगेच जायला नको, ते आत मठ वगैरे दिसतो, तर तिथं पाण्याचं जागा दिसल्यावर ते विहिरीतनं पाणी काढून स्नान करतात आणि मग दर्शनाला जातात आणि अक्षरशः साष्टांग दंडवत घालतात. तर स्वामी सांगतात, अरे तुझ्यावर श्रीपादांची खूप कृपा आहे, त्यांनी तुला अमृत स्वहस्ते पाजले. तर तो म्हणतो कसं शक्य आहे, म्हणजे असं संभ्रमित बघतात. तर ते म्हणे अरे तू ताडी समजून पिलास ते काय होतं, अमृत होतं. मग तो अवाक होतो आणि त्या क्षणी एकदम त्यांच्या संपूर्ण शरीरातून चैतन्य चाललं आहे, धावतंय असं त्यांना जाणवतं. सगळ्या त्या रोमारोमातून जे पिलेलं आहे ते पुढं पुढं चाललं आहे ह्याचे त्यांना भास होतो आणि म्हणतो की अरे म्हणजे या माणसाला कसं कळलं वगैरे दत्तस्वामींना, असं पुढचं विचारायचं. तेवढ्यात ते सांगतात की अरे मी म्हणजे काय समजत नाही, समजणार नाही, पण तुला मी सांगतो की तू जे श्रीपाद श्रीवल्लभांना शरण जातात ना, ते आपोआप सगळं करतात, त्यांचं सगळी कामं केलेली असतात. तू त्या तीर्थयात्रेला निघतानाच त्यांना शरणागती स्वीकारलेली होतीस, त्यामुळं ही तुझी सगळी कामं सुरळीत चालली आहेत आणि त्यांनीच तुला ती ताडी पाजलेली आहे, मग बळेच पाजली आहे ती, त्याला कारणं खूप आहेत ते तुला सांगतो असं म्हणतात. आणि त्यासाठी म्हणून ते पहिल्यांदा त्याच्यावर प्रोक्षण करतात तीर्थाचं, मग आणि मस्तकी एक भस्म लावतात आणि मग सांगतात की अरे तू पूर्वजन्मामध्ये गौड समाजातला होतास आणि त्या गौड कुळात असताना तेव्हाही तू ताडी सेवन करायचास. तू म्हणजे पिण्याची तुझी एकदा काय इच्छा होती की ताडी प्यायची आता भरपूर जाऊन, आणि तेवढ्यात मृत्यू तुला गाठतो, त्यामुळं ताडी पिण्याची इच्छा राहिलेली असते. ती तुझी इच्छा श्रीपाद श्रीवल्लभांनी आत्ता अशा रीतीने पूर्ण केली आहे. आणि त्याशिवाय आत्ता चालू जन्मात तुझ्यावर खूप गंडांतरं होती, मृत्यू गंडांतरं होती, पत्रिकेत तुझ्या तसे योगच होते, त्याचाही प्रभूंच्या अमृतदृष्टीने परिहार झाला आहे, म्हणून त्यांनी ते अमृत पाजलं, ताडीचं रूपाने अमृत पाजलं आहे तुला. आणि अरे गुरु महिमा कोण वर्णू शकेल, वेद जिथे नेती नेती म्हणत थकले तिथं गुरुची माहिती काय सांगू मी. शंकर भट्टांना पण खूप आनंद होतो. श्रीपाद श्री म्हणजे नरसिंह सरस्वती म्हणजे आता अवतार घेणार आहेत असं मी ऐकलं आहे, मला त्याचा गर्भितार्थ मला जाणून घ्यायचा आहे, तर तुम्ही सांगाल का? तर ते हसतात दत्तस्वामी त्यांना म्हणजे अनुकूल हसतात, स्मित करतात, आशीर्वाद देतात. किती मार्मिक शिक्षण ह्या प्रसंगातून मात्र आपल्याला मिळतं की एकदा मनोमन सर्वस्वी गुरुला शरण गेलं की गुरु किती जपत असतात. आपण किती वरवर बघून त्याच्यावर त्या प्रसंगावर नाराजी व्यक्त करत असतो, पण गुरु पूर्वजन्मातील वासनासुद्धा हस्ते परहस्ते पूर्ण करून आपल्याला अंतर्बाह्य शुद्ध करतात. धन्य गुरुकृपा. श्री गुरु दत्तात्रयांचा जय जयकार असो. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. नमस्कार.